सांगलीच्या आपटा पोलीस चौकीलगतच्या एका शांत दिसणाऱ्या घोड्याच्या तबेल्यात घडलेली ही घटना समाजातील गुन्हेगारी मनोवृत्तीचा किती पाताळगर्भ निकाल आहे हे दाखवून देते. नमस्कार, मी कविता. किरकोळ शिवीगाळ, दारूच्या नशेचा झिंग आणि त्यातून निर्माण झालेली पशुतुल्य हिंसा अशा तिघांच्या मैत्रीचं रूपांतर कसं एका भीषण खुनात झालं याचं धक्कादायक चित्र या प्रकरणातून समोर येतं. अमीर कन्नुरे तबेल्यात छोट्या मोठ्या कामावर राहणारा एक तरुण, दारूचं व्यसन पण वाईट हेतू नसलेला. त्याचेच दोन जवळचे मित्र मलिक उर्फ मलक्या मुलाणी आणि निशांत दासूद. दारू पिण्याची सवय, भांडण, पुन्हा दोस्ती अशी या तिघांची नाती. मात्र रविवारी अमीरकडून झालेल्या अश्लील शिवीगाळीने मलिक आणि निशांतचा संताप टोकाला पोहोचला आणि याच क्षणी दोघांनी एक दरोडेखोर निर्णय घेतला. अमीरचा काटा काढायचा. मध्यरात्री तबेल्यातील काळोख शांत होता, पण वादळ धुमसत होतं. अमीर झोपायला गेला होता. साथीदार नितीन थोडा बाहेर गेला. हाच क्षण दोघांनी साधला. दरवाजा नसलेल्या खोलीत प्रवेश करून एडक्यासारखा तीक्ष्ण हत्याराने झोपलेल्या अमीरच्या चेहऱ्यावर वार केला. ही क्रूरता कोणत्याही मानवी भावनांच्या पलीकडची. प्रश्न असा की एवढ्या किरकोळ कारणावरून एखाद्याचा खून करण्याइतका राग या दोघांच्या मनात का साठला होता? दारूच्या नशेत निर्णय क्षमता शून्य होते आणि राग अंध बनवतो याचं हे स्पष्ट उदाहरण आहे. नितीनने दोघांना पळून जाताना पाहिलं. त्याने पाठलाग करण्याचाही प्रयत्न केला, परंतु हल्लेखोर दुचाकी सोडून पळाले. अमीरला सिव्हिलमध्ये नेलं गेलं, पण तोपर्यंत त्याची जीवनाची दोरी निसटली होती. विश्रामबाग पोलिसांनी मात्र तातडीने कारवाई केली, सूत्र हलवली आणि काही तासातच आरोपी मलिक आणि निशांतला पकडलं. पोलिसांची ही जलद कारवाई कौतुकास्पद आहे. गुन्ह्याचा हेतू, मानसिक पार्श्वभूमी आणि दोघांच्या नशेमधील गुंगीत घेतलेला निर्णय याचा सखोल तपास अजून गरजेचा आहे. ही घटना एक मोठा प्रश्न विचारते. दारू, नशा, राग आणि क्षुल्लक भांडण या चार गोष्टी जेव्हा एकत्र आल्या तेव्हा एका तरुणाचं आयुष्य संपलं. समाजात अशी मानसिकता वाढते का? मैत्रीच्या नात्यातही आज हिंसेची कडा इतकी पाताळात शिरली आहे का? हा खून फक्त एका व्यक्तीचा मृत्यू नाही, तर मित्रत्वातील नैतिकतेच्या अंताची घोषणा आहे.